आजच्या सर्व एक्झरसाइज हे उभा टाकूनच आहेत. दोन्ही पायात 2 फुटा इतकं अंतर घ्या. दोन्ही हात लॉक करा, एकमेकांवरती ठेवा घडी घातल्यासारखं. एकदा डावीकडे झुकायचं आहे, श्वास सोडत जेव्हा वरती येत आहे तेव्हा श्वास भरत यायचं. सेम अपोजिट, एकदा डावीकडे एकदा उजवी. यामध्ये समोर झुकत असताना नी मात्र स्ट्रेट असला पाहिजे. काही नवीन स्टुडंट आहेत, कोऑपरेट करायचं आहे. जे ओल्ड स्टुडंट आहेत तुम्ही त्यांचं पाहून करू शकता. नी बेंड केल्यानंतर तुमचे स्ट्रेचिंग नाही होणार थाईचे, त्यासाठी कमीत कमी 10, 20, 15 तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला करायचं आहे. श्वास भरून घ्या. आता होल्डिंग तिथल्या तिथंच अप अँड डाऊन. आधी होल्ड करा बॉडी, मग त्यानंतर लगेच मुवमेंट चालू करा. येस, दोन्ही बाजूला 5 5 काउंटिंग फक्त. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. Knee rotation. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात लॉक करायचे आहे. जेव्हा दोन्ही हात वरती उचलताय तेव्हा डोक्याच्या मागे गेले पाहिजे. उजवा पाय बॅक. बेलीचे इंचेस कमी करण्यासाठी ह्या एक्झरसाइज आहेत. मी नेहमी नेहमी का वेगवेगळ्या एक्झरसाइज देते की तुम्हाला पटकन बॉडीचे इंचेस कमी झाले पाहिजेत, म्हणून रोज वेगवेगळ्या एक्झरसाइज आपण तुमच्यासाठी खास 10 ते 15 मिनिट्स, केव्हा केव्हा तुम्ही आम्हाला 20 मिनिट देतो, कधी 30 मिनिट्स देतो, वेळ मिळेल तसं तुमच्यापर्यंत आम्ही प्रोव्हाइड करतो. पण ह्या डेली प्रॅक्टिस करा आणि रिझल्ट घ्या. 8 9 10 11 12 13 14 15. जवळजवळ ह्या 20 काउंटिंग घेतलेले आहेत त्यांनी, पण आपल्या बोलण्यामध्ये थोडीशी काउंटिंग मागे राहिलेली आहे. No problem. श्वास भरून घ्यायचा आहे. आता सेम अपोजिट काउंटिंग 20 घ्यायचं. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल झाली पाहिजे. या पोझिशनने हाताचे पण फॅट कमी होतात, त्यासाठी एकमेका हाताची घडी ठेवलीच पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या.
आता यामध्ये तुम्हाला अल्टरनेट चेंज करावं लागेल, जेणेकरून काउंटिंग बेलीचे 120 100 झाले पाहिजे, त्यानेच तुमचे पोटाचे फॅट लवकर कमी होतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात परत तशाच पद्धतीने ठेवा. एकदा सरळ टचिंग, एकदा क्रॉस टचिंग. सेंटर बेली फॅटसाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. पूर्ण ब्रिदिंग नॉर्मल झाल्याशिवाय दुसऱ्या एक्झरसाईजला स्टार्ट करायचं नाही आहे यामध्ये. आता same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. यानंतरची एक्झरसाईज आहे, दोन्ही पायात थोडंसं अंतर ठेवा. सिटअप्स घ्यायचा आहे आणि पाय सरळ स्ट्रेच समोर उचलून. यस. याने दोन्ही फायदे होतात आपले. बेली फॅट कमी होतं आणि त्यानंतर थाईचे इंचेस पण कमी होतं, म्हणजे फॅट लवकर बर्न होतात आपले. याचे काउंटिंग 10 ते 20 घ्यायचं आहे. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. Relax. ठीक आहे, 15 16 20 घेऊ शकता तुम्ही. श्वास भरून घ्या. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
रिलॅक्स. आता याचमध्ये फक्त जेव्हा आपण जसं पाय समोर घेतलो ना तसं बॅकला पाय घ्यायचा आहे. 1 2 या पोझिशनसारखं घ्यायचं आहे पोझिशन आणि बॅकला पाय ठेवायचं आहे. एकदा राईट एकदा लेफ्ट, समोर बेंड, सिटअप्स. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. आता यानंतर आता छातीवरती फोकस करा. छातीचे इंचेस कमी करण्यासाठी दोन्ही हातांना एकमेकांना स्पर्श करायचा आणि बॅक, जो आपला कुब्बड म्हणतो ना आपण, दोन्ही खुब्याचा मधला भाग कमी होतो. यस, याचे 20 काउंटिंग घ्यायचं आहे. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. होल्डिंगमध्ये पण ठेवायचं आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. आता same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर तुम्हाला दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरून घ्यायचे. जर तुम्हाला रिझल्ट लवकर पाहिजे असेल तर फास्ट फास्ट फिरवा आणि जर समजा तुम्हाला शोल्डर पेन असेल तर एकदम स्लोली सावकाश गोल फिरवा. 20चे 2 रिपिटेशन घ्यायचे, clockwise anti clockwise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
श्वास पूर्ण भरून घ्या. 2 टाईम ब्रिदिंग घ्या. सेम अपोजिट परत. Counting 20. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर दोन्ही पायात थोडंसं अंतर घ्या, थोडंसं अंतर घ्या. येस, मानेची एक्सरसाइज घ्या, बेंडिंग घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. टर्न घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. फ्रंट, श्वास भरून घ्या फ्रंटला. 1, front bending, back bending. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. श्वास भरून घ्या. आता मानेला सावकाश गोल फिरवून घ्यायचा आहे. एकदम सावकाश स्लोली गोल फिरवून घ्या. या सर्व एक्झरसाईजने मानेची लवचिकता वाढते, मानेच्या नसा पूर्ण मोकळ्या होतात आणि तुम्हाला रिलीफ वाटेल, एकदम आराम वाटेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite 10 counting घ्या. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आणि समजा तुम्हाला हे 10 मिनिट्सपेक्षा जास्त एक्सरसाइज करायचं असेल तर आम्हाला ऑनलाईन बॅचेसला जॉईन होऊ शकता. माझा नंबर आहे 8788830677. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ॲडमिशन घेऊ शकता. यामध्ये दररोज तुम्हाला 1 तास एक्सरसाइज मिळतील आणि वेगवेगळ्या डेली एक्सरसाइज आम्ही फक्त एका तासातले 10 ते 15 मिनिटच देतोय तुम्हाला. यानंतर तुम्हाला दोन्ही पायात थोडंसं अंतर घ्या, कमरेला ट्विस्टिंग करायचं आहे. एवढ्या हार्ड एक्सरसाइज झाल्यानंतर थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी घ्या एक्सरसाइज. फास्ट फास्टमध्ये 20 काउंटिंग करा किंवा तुम्ही ह्या 30 सेकंद करू शकता, 1 मिनिट पण करू शकता. येस, व्हिडिओ आवडल्यावर नक्की मैत्रिणींना शेअर करा आणि डेली प्रॅक्टिस करा. जे व्हिडिओ पडतात डेली त्या डेली डेली तुम्ही वेगवेगळ्या एक्सरसाइज फॉलो करत जा, रिझल्ट नक्की येईल. तुम्हाला वेट लॉस नाही झालं तर इंचेस तर प्रॉपर कमी होतात. वेट लॉससाठी तुम्हाला थोडंसं डाएट पण फॉलो करावं लागतो. Bye bye.